यानंतरची बातमी आहे मुंबईतल्या एका सोन्याच्या रस्त्याची. या रस्त्याला सोन्याचा रस्ता असं उपहासानं म्हटलं गेलंय खरं, त्याचं कारण आहे त्याच्या बांधकामासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. वांद्रे ते mahim या समुद्रालगत सायकल ट्रॅक तयार केला जातोय. या 3.95 किलोमीटर इतक्या रस्त्याच्या बांधकामासाठी तब्बल 167 कोटींचा खर्च करण्यात येतोय. त्यामुळे आता भाजप आणि मनसेनं याला तीव्र विरोध केलाय. भाजप आमदार अमित साटम यांनी यासंबंधी आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना पत्र लिहिलंय. सायकल ट्रॅक जवळपास 4 किलोमीटरचा, 4 किलोमीटरच्या सायकल ट्रॅकसाठी तब्बल 167 कोटी रुपये कशासाठी खर्च करणार हा सवाल या सगळ्यांचा आहे.
मुंबईकर ये सवाल पूछ रहे हैं कि इस प्रकार का टेंडर क्या किसी की सत्ता मुंबई महानगर पालिका से जाने वाली है और जितनी सत्ता बची है उतने काल में जितना हो सके उतना मेवा लाटने का काम तो कोई कर नहीं रहा है. और इसीलिए मुंबई महानगर पालिका में बैठने वाला ये सचिन वाजे कौन है, ये वाजेगिरी करने वाला वहां पर कौन है, ये सवाल मुंबईकर पूछ रहा है. और इसीलिए बृहन मुंबई महानगर पालिका के आयुक्त को मैंने पत्र लिखकर कहा है कि 168 करोड़ रुपए का मुंबईकरों के पैसे को खड्डे में डालने का ये टेंडर ये तुरंत रद्द किया जाए, कैंसिल किया जाए.
मुंबई महानगरपालिकेच्या प्रायोरिटीज काय आहेत हे एकदा महानगरपालिकेने ठरवलं पाहिजे. आदित्य ठाकरेंची स्वप्न पूर्ण करणं ही प्रायोरिटी आहे का लोकांचा विकास करणं ही प्रायोरिटी आहे? एकदा महानगरपालिकेची घटना वाचली पाहिजे, त्याच्यात जी जी कर्तव्य आहेत महानगरपालिकेची ती एकदा महानगरपालिकेचं मला असं वाटतं पुस्तक एकदा आदित्य ठाकरेंना पाठवलं पाहिजे. महानगरपालिकेचा जो ऍक्ट आहे अधिनियम 1888 तो एकदा पाठवला तर त्याच्यामध्ये ऑब्लिगेटरी ड्युटीज महानगरपालिकेच्या, म्हणजे हे महानगरपालिकेने करायलाच पाहिजे अशा काही ड्युटीज लिहिलेल्या आहेत, ते एकदा त्यांनी वाचाव्या.
तर थोडं मी बघणार आहे, कारण आम्ही सगळे रिव्ह्यू घेत आहोत. एक आहे की असं पर किलोमीटर मोजलं नाही जात, आपण समुद्रात ते करतो, तर ते अर्थात आहे, पूर्ण मुंबईसाठी तो प्रकल्प आहे, पण अर्थात जिथे जिथे पैसे वाचवणं गरजेचं आहे आणि करू शकतो ते आपण करत आहोत. आणि त्याच्यासाठी पूर्ण एक एस्टिमेट, पूर्ण प्लॅन आणि DPR revise करून आपण लोकांसमोर जात आहोत. पैसे वाचवणं गरजेचं आहे, तरी देखील आपण जिथे जिथे चांगल्या गोष्टी करत आहोत, जसं वाळकेश्वरला आणि दादरला व्ह्युइंग डेक असेल, पवईचा लेक पवईच्या लेकच्या बाजूला आपण cycling track करत आहोत, कोस्टल रोडचं मोठं काम चालू आहे. तर जिथे जिथे नीट पैसा वापरला जाईल आणि लोकांसाठी ओपन स्पेस, चांगले स्पेसेस निर्माण करणं मला वाटतं हे देखील आपलं कर्तव्य आहे, तर ते बॅलन्स करून आपण करू. तर कुठेही पैशाचा चुराडा होत नाही ही मी आपली दक्षता आणि एक हे देऊ शकतो.
याचा रिव्ह्यू करणार, या प्रकल्पाचा रिव्ह्यू करणार. आदित्य.
मुळामध्ये एक तर ही तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे, नक्कीच आम्हालाही त्याबाबत विचारणा होणार आता होते, तर त्याच्याबद्दलची मी माहिती घेईनच आणि नक्की त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड केलं आहे, कसं केलं आहे. कारण टेंडर काय कुठलंही टेंडर जेव्हा बनतं त्यावेळेला त्या सगळ्या निकषांचा विचार केला जातो आणि त्या निकषांच्या विचाराअंती आपण करतो. याबाबत मी माझ्या प्रशासनाला नक्की विश्वासात घेते आणि विचारते, तेव्हा मी तुम्हाला नक्की उत्तर देईन.
याबद्दल अधिक बोलण्यासाठी प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, हे सगळे बाईट आपण ऐकले, या प्रत्येकाचं म्हणणं ऐकल्यानंतर असं लक्षात येतं की आदित्य ठाकरे यांना या प्रोजेक्टच्या बद्दलची इत्यंभूत माहिती आहे, पण मुंबई महानगरपालिकेच्या महापौर म्हणतायत मी याच्याबद्दलची माहिती घेते. हे अत्यंत सांकेतिक आहे आणि या सगळ्याचा आज मुंबईकरांनी नेमका काय अर्थ घ्यायचा?
विलास, सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई महानगरपालिका ही आदित्य ठाकरे चालवतात. मुंबईमध्ये जे काही नवीन प्रोजेक्ट होत असतील किंवा एकूणच मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडींवर आदित्य ठाकरे यांचं लक्ष असतं. हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्पसुद्धा हा आदित्य ठाकरे यांनी सुचवलेला आहे. मुंबईचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर व्हावं, ते पर्यटन स्थळ व्हावं चांगलं, याच्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु हा प्रयत्न करत असताना फिजिबल काय आहे, खरंच एवढा खर्च करणं गरजेचं आहे का, या मुद्द्यांचा विचार करणं जास्त गरजेचं आहे.
हा
आपण आत्ता या mahimच्या त्याच ठिकाणी आहोत जिथं हा रस्ता तयार केला जाणार आहे. अवघ्या 4 किलोमीटरचा रस्ता आहे. आधीच मुंबईमध्ये कोस्टल रोड तयार केला जातोय जो समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भरणी टाकून उभारला जातोय. त्यात आता हा ट्रॅक तयार करण्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा या समुद्रामध्ये भरणी टाकावी लागणार आहे, एक बोगदा तयार करावा लागणार आहे आणि या ट्रॅकवर एक वुडन मटेरियल, एक लाकडी पद्धतीच्या फरशा बसवल्या जाणार आहे. मुळात मुद्दा असा आहे की आज क्लायमेट चेंजच्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेमध्ये एक महत्त्वपूर्ण मीटिंग होती आणि या मीटिंगमध्ये क्लायमेट चेंजचा आराखडा तयार केला जाणार होता, ज्याच्यासाठी आदित्य ठाकरे आले होते. याच्यामध्ये आयुक्त बोलताना असं म्हणाले की 2050 पर्यंत मुंबईमध्ये पाणी जे आहे ते ABCD हे जे वॉर्ड आहेत, म्हणजे नरिमन पॉईंट असेल किंवा चर्नी रोड असेल, या बऱ्याचशा परिसरामध्ये पाणी शिरलेलं असेल. जर मुंबई 2050 पर्यंत एवढ्या खाली जाणार आहे किंवा पाण्याखाली जाणार आहे तर मग हे 167 कोटी रुपये जे आपण या ट्रॅकवर खर्च करणार आहे त्याचा काही उपयोग होईल का?
हा हा
मुंबईमध्ये अनेक अशा गोष्टी आहेत, म्हणजे 24 तास मुंबईकरांना पाणी मिळतं का, तर नाही. मुंबईमध्ये आजही 60% झोपडपट्ट्या अशा आहेत ज्या गटर लाईनशी जोडलेल्या नाही आहेत, त्यामुळे उघड्यावर लोक शौचाला जातात किंवा सार्वजनिक शौचालयाचा त्यांना वापर करावा लागतो.
त्या गोष्टी झाल्या आहेत का मुंबईमध्ये? तर नाही.
हा
मुंबईमध्ये आजही आपल्याला चांगले रस्ते मिळत नाही, दरवर्षी पाणी तुंबतं, रस्त्याला खड्डे पडतात. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये अजूनही करायच्या शिल्लक असताना, ज्या की मुंबई महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, खरंच मुंबईला 167 कोटी रुपयाचा अवघ्या 4 किलोमीटरचा सायकल ट्रॅक परवडणार आहे का आणि तो करण्याची आवश्यकता आहे का, हा प्रश्न आता विचारला जातो आहे.
हा
आणि सगळ्यात महत्त्वाचा, हा सायकल ट्रॅक कोण वापरणार आहे?
हम्म
तर bandra परिसरातले उच्चभ्रू वापरणार आहेत.
हा हम्म
मग यांच्यासाठी हा ट्रॅक केला जावा का, हा सुद्धा प्रश्न आहे. केवळ पैसे मुंबई महानगरपालिकेकडे आहेत म्हणून त्यांनी प्रकल्पांवर उडवावे का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातो.
नक्कीच. हम्म हम्म नक्कीच. विरोधकांनी आता इतके सगळे प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर सुद्धा याच्याबद्दल काही फेरविचार होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रणाली, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. याचसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.